माये व, माया गण्यानं कोणत्या जातीची पोरगी आणलं रे घरी? काऊन रे बकऱ्या, तुला आपल्या जातीची पोरगी नाही भेटली का रे? काऊन दुसऱ्या जातीच्या पोरीले हातपाय तोंड नाक नाही राहत का?
अबे पण आपल्या जातीतल्या पोरी मेल्या होत्या का बे?
तुझ्या पोरीले जेव्हा रकत लागत होता तेव्हा ज्यानं रकत दिलं त्याची जात विचारला होतास का शेमण्या?
बाबा.
तोही दुसऱ्या जातीचा होता, त्याचा रकत तुझ्या पोरीचे प्राण वाचवलं शेमण्या.
बे.
मले हिच्या सोबत लग्न करून संसार मांडावाचा आहे. साले हो, तुम्ही लोक येऊन पोचणार का बे मले? अबे पण प्रेम का जात पाहून होते का गा? माय व, हा कायचा प्रेम हो गण्या? हे पोरगी दुसऱ्या जातीची, तू दुसऱ्या जातीचा. जाती जाती करत आल्या म्हणून तसे गुल्ल्यावानी जीवन जगत आव. आपल्या जातीचा मान सन्मान असावा, पण दुसऱ्या जातीला कमी नाही लेखावा. काजी.
हट माये, मला नको विचारू. माझे 300 रुपये दे आणि मला जाऊ दे घराले. अजून भरपूर गिराईक करावाचे आहेत मले. लग्न करावासाठी तू दुसरी पोरगी पाय.
भोकात गेला हे मोंगसे न फोंगसे, अर्धा रकत पिऊन ठेवलाय माझा. अबे झोप न, काही नाही हो ना. भोसडीच्या डेंगू होईल ना. मला नाही हो बे डेंगू, माझा नावच डेंगू आहे ना. डेंग्याला डेंगू होईल तर का म्हणाल बे देव? एट भोकात गेला. अबे मोंगशे मारावाची अगरबत्ती आणलास का? अगरबत्ती तर आणलो, पण माचीसची डब्बी नाही आणलो रे. आता का तुझ्या काडीनं जाळू का बे अगरबत्ती? ए, एवढा मोंगशे मोंगशे करतेस तर खाली का नाही झोपलास बे? अबे माझ्या बापानं लाईट बिल नाही भरलं नाही तर लाईनमॅन वाल्यानं घरी येऊन लाईन काढलं. आता जर का मी खाली झोपलो तर एवढे मोंगशे आहेत, एवढे मोंगशे आहेत का उद्या सकाळवरी माझा फक्त हाडाचा सापडा दिसल.
बुडगी, असा नको करून ये. बाबा, का झालं का तुले? अबे झोपा बे, एवढ्या रात्री उठून बोंबलते भोसडीचे.
गण्या भाऊ, तुझ्या आज्याला आताही तुझ्या आजीची आठवण येते बे. हो, तर लावून दे ना बे आपल्या आजीसोबत माझ्या आज्याचा लपडा. बिचारा उपाशी आहे, लगेच दिवस झाले तर.
देव भेटन, जे खाईन वरण ते लवकर मरण.
<laughs>
कोण आहे तू?
मी भूत.
काय पाहिजे तुला?
मटण पाहिजे.
मी नाही देणार, वावर इकलं म्या मटणासाठी.
मटण दे.
मी नाही देणार.
चाल, आपण कुस्ती खेळू, जे जिकन मटण त्याच.
हा चाल ये, सुक्का पैलवान बोलते.
मेरे मन को भाया, मैंने गु खाया. डोळे फोडू का तो? डोळे फोडू?
तुला जे पाहिजे ते घे, पण मला सोडून दे.
मटण पाहिजे मला, मटण.
अर्धा किलो तू घे, अर्धा किलो मी घेतो.
बर, तू म्हणसोन तस. बिडे.
अबे ए गण्या.
आवाज खाली करून बोल भडव्या. बिना दाढी मिशी वाल्याला मी सिरियस मध्ये घेत नाही.
अबे ए साल्या, दाढी मिशी राहिल्यानं काही आंबा हो नाही. छाती मंदी जिगरा पाहिजे जिगरा, भोसडीच्या बायल्या.
छाती में रखते हैं दम, तभी तो फोड़ते हैं झंडू बम.
अबे ए गण्या, दे माझ्या संदूकची चाबी, बोंबलत होती तुझी भाभी. नाही तर तुले पोलीस स्टेशन मध्ये नेतो बनवून चोर. टाकतो तुझ्या ढुंगण मध्ये झाडू आणि बनवतो तुले मोर.
पहिलं मला दाढी नव्हती वापली तर मला कारा कुत्रा नव्हता विचारत. आता दाढी वापली तर पोलिसापासून सप्पे लोक मला विचारतात.
भोसडीच्या, हे कोणाचे केस लावलास बे दाढीले?
असली हो असली.
का एवढी मोठी दाढी?
मग दाढी वापाचा तेल लावलो बापू. काढ वरच्या खिशातून 500 रुपये, जाऊन बांधित आपण कोंबडा कापू.
भोकाळ्या गण्या, कोण्या बाईचे?